लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं चित्र जे आहे आता स्पष्ट झालेलं आहे. जवळपास पाहिलं तर Congress जे आहे ते या सर्वांमध्ये आघाडीवर जे आहे ते पाहायला मिळते. माझ्यासोबत सर्व लातूरमधली ज्येष्ठ पत्रकार मंडळी जे आहेत आपल्यासोबत. सर, मला सांगा, Congress आणि वंचित जे आहे ते कुठेतरी आघाडी दिसते या सर्व ह्याच्या निवडणुकीमध्ये, कसं पाहता?
माझ्या माहितीप्रमाणे Congress आणि वंचित आघाडीचा हा जो प्रयोग आहे, Maharashtra चे सर्व निकाल हाती येईपर्यंत तरी लातूरमध्ये पहिल्यांदाच यशस्वी झालेला आहे. वंचितचे पाचही उमेदवार विजयी झालेले आहेत. हा निकाल धक्कादायक लागेल असं सुरुवातीपासून भाकीत वर्तवण्यात येत होतं. त्याप्रमाणे Congress नं इथं जवळपास आत्तापर्यंत हाती आलेल्या आकडेवारीप्रमाणे Congress ची आघाडी आहे आणि एकट्या अमित देशमुखांनी भाजपच्या दिग्गज लोकांना धूळ चारलेली आहे.
खरं तर सर, आपण जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांच्या सभा झाल्या, वेगवेगळी म्हणजे भाषणं करण्यात आली, बरोबर. त्यानुसार जे आहे ते <clears throat> वातावरण कुठंतरी Congress कडे जाईल, म्हणजे भाजपकडे जाईल असं होतं, पण शेवटी जे आहे ते लातूरकरांनी कौल Congress ला दिलेला आहे. तुम्ही कसं बघता या निकालाकडे?
नाही, मध्ये ते रवींद्र चव्हाण येऊन गेले भाजपाचे प्रदेशाध्यक्ष, त्यांच्या विधानाचा चांगला परिणाम झाला. अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना अगोदर भाजपाचं शहर प्रभारी केलं होतं, निवडणूक प्रभारी, आणि नेमक्या वेळी त्यांचं ते पद काढून घेतलं, त्याचाही मोठा परिणाम झाला. आणि भाजपामध्ये 17 कारभारी होते, कुणाचं काय निर्णय कुठला घ्यायचा असेल तर वेगवेगळे कारभारी होते. आणि Congress मध्ये ते अमित देशमुख यांचं एक खंबी तंबू होता, एकट्याने सांगायचं आहे काय सांगायचं आहे ते, तर त्याचा निश्चित यात फायदा पक्षाला झालेला आहे.
एकूण जर पाहिलं अजून सर आहेत आपलं. सर, काय सांगाल, Congress आणि वंचितनं या सर्व निकालामध्ये आघाडी घेतलेली आहे. एकूण चित्र जे आहे ते पूर्ण Congress मध्ये झालेलं आहे. भाजप नेमकं कुठं कमी पडली वाटते याच्यात?
भाजपांचं जे आता अशोकरावनी जे सांगितलं ना तेच घडलेलं आहे की रवींद्र चव्हाणचं विधान हे खूप महागात पडलं त्यांना आणि अर्चना पाटलाचं जे ते पद जे बदललं आणि त्याच्यामुळे ते त्यांच्या समर्थकामध्ये जे नाराजी गेली ते शेवटपर्यंत त्यांना दूर करता आले नाही. हे सगळ्याचं गोळाबेरीज केल्याचा जे परिणाम झाला त्याची संख्या घटण्यात आली आणि Congress ला त्याचं बहुत चांगलं यश मिळालं.
सर, सुरुवातीच्या काळामध्ये आपण ज्यावेळेस म्हणजे सगळे या ग्राउंड रिपोर्ट करत असताना आपण जर पाहिलं तर की भाजप जे आहे ज्यावेळेस नगरपंचायतच्या ज्यावेळेस निवडणुका झाल्या नगर परिषदांच्या, त्यावेळेस म्हणजे चांगल्या मतानं जे आहे ते निवडून आलं होतं, सगळीकडे त्यांनी सत्ता स्थापन केली. मात्र लातूरमध्ये जे आहे ते भाजपाला वाटत होतं की आपण लातूरमध्ये सुद्धा आपली सत्ता स्थापन करू, मात्र लातूरमधलं चित्र जे आहे ते वेगळं पाहायला मिळते.
नाही, त्याचं कारण आहे भाजपमधली दुही. Congress मध्ये ज्या पद्धतीतनं एकच कारभारी होता, भाजपमध्ये काय म्हणतात माहिती आहे का, एक म्हण आहे, आचारी जास्त झाले की स्वयंपाक बिघडतो.
तसं भाजपमध्ये कारभारी जास्त झाले. आणि दुसरी म्हणजे ज्या पद्धतीनं भाजप नेतृत्वाने अर्चनाताई पाटील यांना पहिल्यांदा प्रमुख घोषित केलं, पुन्हा त्यांचं पद काढलं, त्याचा त्यांच्या समर्थकांमध्ये आणि एकूणच समाजामध्ये जो परिणाम झाला तो भाजपला कुण्याही परिस्थितीनं दूर करता आला नाही. आणि या स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये लोक समाजासाठी काय कोण देणार किंवा समाजासाठी कोण काय करणार यापेक्षा स्थानिक नेतृत्व कसं विकसित होणार आणि माझ्या जवळचा आमचा कसा विजयी होणार हे गणित घालतात, हे सगळ्या प्रभागातनं आपल्याला दिसून येत आहे.
सर, तुम्ही कसं बघता या सगळ्या या निकालाकडे? कारण Congress नं जे आहे ते आघाडी घेतलेली आहे, भाजपला मात्र या ठिकाणी लातूरकरांनी जे आहे तो कौल दिलेला नाही.
निकाल अपेक्षितच होता, जसा अपेक्षित होता तसा निकाल लागला. कारण Congress नं पहिल्या दिवसापासून प्रचाराच्या अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवली. मागच्या एका इंटरव्ह्यूमध्ये असं म्हणलं होतं की स्थानिक नेते अमित विलासरावजी देशमुख साहेब यांनी जे नियोजन केलं, लातूरच्या जनतेच्या ज्या आवडी निवडी प्रश्न ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी प्रचारात मांडल्या आणि एकसंघपणे हा प्रचार त्यांनी पुढे नेला. शेर की झलक सबसे अलग अशा घोषणा प्रचारामध्ये दिसून आल्या आणि ती झलक समोर येत आहे आपल्या.
एकूण जर पाहिलं तर या लातूर महानगरपालिकेच्या या सगळ्या निवडणुकीमध्ये जे आहे ते लातूरकरांनी मात्र Congress ला आणि वंचितला जे आहे ते कौल दिल्याचं पाहायला मिळते. कारण यामध्ये जे आहे सुरुवातीला भारतीय जनता पार्टीमध्ये जे असलेली अंतर्गत गटबाजी असेल, निष्ठावंत वर्ग जो तो नाराज झालेला असेल, त्याचबरोबर लिंगायत समाज सुद्धा जो आहे भारतीय जनता पार्टीकडनं दुरावला गेला होता आणि त्यामुळंच भाजपाला जे आहे ते हे अपयश जे आहे ते आलेलं आहे. त्यामुळं Congress नं जे आहे एक हाती सत्ता जी आहे ते या महानगरपालिकेवर मिळवली असंच म्हणता येणार आहे. कॅमेरामन संदीप गवळीसह सुनील कुमार, ekmat digital, Latur.